तारे मध्ये गंगू राखी रात्न दार फाडा पण काय मतो नाही बोल आकी टीम फाडी पण काय मतो नाही अऊ कराण बोल बावली तंगूळा बगा मंनी मजावा तंगूळा तरी वेणी मन घबरावच पर्सी कम मी देखत पल्लाय जेवसेना मु तंगूळा वेणी आलो पण दुवे बीजा अंगर ना वेणी जाजे मन वचन ना पेल दादा तो हवारो बड